नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण abhirup pariksha अभिरूप शिष्यवृत्ती मार्गदर्शिका इयत्ता चौथी या पुस्तकातील गणित या विषयातील टॉपिक क्रमांक बारा वजाबाकी, सहा अंकेची वजाबाकी या टॉपिकमधील स्वाध्याय क्रमांक बारा स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे. सुरू करायच्या आधी एक सर्वांना नम्र विनंती, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पहिला प्रश्न बघा, स्वाध्याय क्रमांक बारा, पहिला प्रश्न आहे चोवीस हजार आठशे त्रेपन्न वजा तीन हजार एकवीस बरोबर किती? आपल्याला इथे चार पर्याय दिलेत, आपण याची काय करूया, उभी मांडणी करून घेऊया. याच्यामध्ये आपण वजाबाकी करून घेऊया. तीनातून एक गेला, इथे राहिले दोन, पाचातून दोन गेले, इथे राहिले तीन, आठातून शून्य गेले, इथे राहिले आठ, चारातून तीन गेले, इथे राहिला एक, दोनाशी दोन. मग उत्तर किती आलं, एकवीस हजार आठशे बत्तीस. पर्याय क्रमांक तीन. इथे मी टिकमार्क करते, पण आपण इथे काय करायचं, तीन नंबरचा वर्तुळ असा रंगवायचा आहे. पुढचा प्रश्न दुसरा बघा, बघा इथे सहा दोन ब्रॅकेट नऊ आहेत आणि वजा चारशे एकावन्न इथे ब्रॅकेट आहे, त्याचं उत्तर आहे दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी. या मांडणीतील ब्रॅकेटच्या जागीचा अंक पर्यायातून निवडा. इथे आपल्याला पर्याय दिलेत, आता आपण हे सोडवून घेऊया गणित. बघा या गणितामध्ये आपल्याला इथे चार, सहा, दोन आणि तीन हे पर्याय दिलेत. आता आपण काय करूया, इथे वजाबाकी दिले आणि इथे ब्रॅकेटच्या जागी आपल्याला अंक माहीत नाही, यापैकी कोणता तरी एक आहे. अशा वेळी काय करायचं बघा, नवातून एक गेला, इथे राहिले आठ, हे तर सोडवून दिलेलं आहे, बरोबर आहे. आता बघा इथे काय संख्या आहे आपल्याला माहीत नाहीये, पण त्याच्यातून काय वजा करायचे, पाच वजा करायचे, पाच वजा केल्यावर आठ हे उत्तर येतं. मग आपण थोडंसं उलटं करायचं. आता काय करायचं, इथे वजाबाकी आहे, पण आपण काय करायचे, पाच आणि आठची बेरीज करूया. मग आठ आणि पाच, पाच आणि आठ किती होतात, तेरा होतात. बघा इथे मी लिहून घेते तेरा, बरोबर आहे. मग मला सांगा इथे जर तीन आपण ठेवलं, बघा इथे तीन आहे म्हणून मी इथे काय केलं, तीन केला, तीनातून पाच जात नाहीत पण आपण हे खोडतो आणि इथे तीन घेतलं, ह्या कडेच्यातला एक इथे घेतला, इथे राहिला एक, तेरातून पाच गेले बरोबर आठ राहिले. आता इथे आहे एक, एकातून चार गेल्यावर सात राहतील का, सॉरी एकातून चार जातील का, नाही जात. मग आपण काय करायचं, हा खोडायचा आणि इथे काय करायचंय, एक लिहून घ्यायचं. इथे झाले अकरा, इथे राहिले पाच, अकरातून चार गेले, इथे बरोबर राहिले सात, आणि पाचातून आता किती गेल्यावर तीन राहणार, मग आपण काय करायचं, पाचातून दोन कट करायचे किंवा दोन पासून पाच पर्यंत म्हणायचं. मग दोन नंतर तीन चार पाच, किती बोट आली तिथे तीन, म्हणजे या दोन्ही ठिकाणी सेमच संख्या येणार होती तीन. मग कोणतं पर्याय बरोबर आहे, तर तीन हे उत्तर इथे बरोबर आहे. मग तीन किती नंबरला आहे, तर पर्याय क्रमांक चारला आहे. म्हणून आपले इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक चार.
तिसरा प्रश्न, तेवीस हजार चारशे सोळा अधिक इथे प्रश्नचिन्ह बरोबर सदतीस हजार पंचवीस. आता इथे कोणती संख्या म्हणजे तेवीस हजार चारशे सोळामध्ये किती मिळवल्यावर सदतीस हजार पंचवीस हे उत्तर येणार आहे. मग अशा वेळी काय करायचं, याच्यामध्ये मोठं कोण आहे, ही संख्या मोठी आहे, बरोबर आहे. मग या सदतीस हजार पंचवीस मधून आपण तेवीस हजार चारशे सोळा ही संख्या काय करायची आहे, वजा करायची आहे. म्हणजे आपोआपच आपल्याला इथली संख्या मिळणार आहे. बघा पाचातून सहा जात नाही आहेत, मग आपण काय करतो, पाच खोडतो वर घेतो, इथला एक इथे घेतला, इथे झाले पंधरा, ह्यातला एक, या दोन मधला एक इथे गेला, इथे राहिले एक. आता पंधरातून सहा गेले, इथे किती राहिले नऊ, इथे किती राहिलेले आहेत नऊ. आता एकातून एक गेले, इथे राहिला शून्य, एकातून एक गेल्यावर शून्य, शून्यातून चार जात नाहीत, मग आपण काय करतो, शून्य खोडायचा वर घ्यायचा, या सात मधला एक इथे घेतला, सातातला एक इथे गेला, इथे राहिले सहा, दहातून चार गेले, इथे राहिले सहा, सहातून तीन गेले, इथे राहिले तीन, तीनातून दोन गेले, इथे राहिले एक. मग आपलं उत्तर किती आले, तेरा हजार सहाशे नऊ. पर्याय क्रमांक एक. बघा तेवीस हजार चारशे सोळामध्ये तेरा हजार सहाशे नऊ मिळवले की आपलं हे उत्तर येते, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, सव्वा सात हजार रुपये किमतीचे कपाट साडेआठ हजार रुपयांना विकले तर कपाट विक्रीतून किती रुपये अधिक मिळाले? बघा सव्वा सात हजार रुपये किमतीचं कपाट, सव्वा सात हजार म्हणजे काय, सात हजार दोनशे पन्नास, आणि ते कितीला विकले, सव्वा सात हजाराचं कपाट साडेआठ हजाराला विकले म्हणजे आठ हजार पाचशे. मग याच्यामध्ये तर मोठी संख्या कोणती आहे, तर आपल्याला माहिती आहे, लहान मोठेपणा ठरतो आपण काय करतो बघा एक दोन तीन चार ही पण चार अंकी संख्या आहे, एक दोन तीन चार ही पण चार अंकी संख्या आहे. मग आपण काय करतो, पहिली संख्या बघतो, इथे आहेत सात, इथे आहेत आठ, मग कोण मोठे आहे, आठ मोठे आहेत, म्हणजे साडेआठ हजार रुपये काय आहेत, जास्त आहेत, म्हणून इथं आपण साडेआठ हजार, आठ हजार पाचशे लिहून घेतलं आणि त्याच्यात आपण सात हजार दोनशे पन्नास काय करायचे आहेत, वजा करायचे आहेत, कारण किती जास्त रुपये विकलं असं विचारलं की नाही, मग वजाबाकी करायची, कितीने जास्त कमी म्हटलं की वजाबाकी. शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून पाच जात नाहीत, शून्य खोडायचा वर घ्यायचा, इथला एक इथे घेतला, इथे राहिले चार, दहातून पाच गेले इथे राहिले पाच, चारातून दोन गेले इथे राहिले दोन, आठातून सात गेले इथे राहिला एक. मग किती रुपयाला जास्त विकलं, एक हजार दोनशे पन्नास, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन, एक हजार दोनशे पन्नास रुपये अधिक मिळाले. पुढचा प्रश्न, तीन हजार वजा ब्रॅकेट बरोबर दोन हजार पन्नास, तर या चौकोना चौकोनाच्या ठिकाणी किती संख्या येईल असं विचारलंय. आता आपण मगासारखंच करायचं बघा, इथे तीन हजार आहे आणि तीन हजारातून किती वजा केल्यावर आपल्याला हे मिळणार आहे असं विचारलंय. बघा इथे मगाशी बेरीज होती म्हणून आपण काय केलं, इथे उलटं केलं, वजाबाकी केली यांची, पण इथे वजाबाकी आहे. मग अशा वेळी आपण काय करायचं, बेरीज करायची का, तर नाही, काय करायचं, या संख्येतून आपण ही संख्या काय करायची आहे, वजा करायची आहे.
बघा शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून पाच गेले जात नाहीत, शून्य खोडला वर घेतला. आता इथे कडेच्याची मदत घ्यावी तर कडेला पण शून्यच आहे म्हणून तो पण खोडला वर घेतला. मग त्याच्या शेजारच्याची मदत घ्यायची, मग या तीनातला एक इथे गेला, तीनातला एक इथे गेला, इथे राहिले तीनच्या डोक्यावर दोन, या दहातला एक इथे गेला, इथे राहिले नऊ. मग आता दहातून पाच गेले, इथे राहिले पाच, या नवातून काही शून्य गेले, नवातून शून्य गेल्यावर किती राहिले इथे नऊच राहिले, दोनातून दोन गेले शून्य. मग आपलं उत्तर किती आहे नऊशे पन्नास. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, विजयकडे बघा इथे एक थोडं सांगायचं राहिलंय. बघा ज्यावेळेस बेरीज असते त्यावेळेस आपण मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करू शकतो, म्हणजे इथली संख्या विचारली असेल तर, आणि ज्यावेळेस वजाबाकी असते आणि इथली संख्या विचारलेली असते त्यावेळेस आपण काय करायचे वजाबाकीला वजाबाकीच करायची आहे. सहावा प्रश्न, विजयकडे दोन हजार रुपये होते, त्याने पाचशे पन्नास रुपयांचे बूट व ते एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचे कपडे घेतले, तर त्याच्याकडे किती रुपये शिल्लक राहतील? बघा विजयकडे एकूण रुपये किती होते दोन हजार होते, बरोबर आहे. त्याने एवढ्या रुपयांचा पाचशे पन्नासचा बूट आणि एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचे कपडे घेतले. आता काय करायचं त्यामध्ये मिश्र क्रिया आहे, आपण सोडवून बघूया. बघा आपण बूट आणि कपडे घेतलेले पैसे त्यांची या दोघांची काय करायचे बेरीज करायची आणि यांचं आलेले जे उत्तर आहे ते या एकूण रुपयातून तेवढी रक्कम काय करायची आहे वजा करायची आहे. बघा पाचशे पन्नास रुपयांचा बूट आणि एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचे कपडे यांची आपण काय करायचे या दोघांची बेरीज करायची आहे. शून्य अधिक पाच पाच, पाच आणि सात बारा, हाताला एक, इथे राहिले दोन, पाच आणि एक सहा, सहा आणि तीन नऊ आणि एकाशी एक. मग एकूण किती रुपये झाले खर्च त्यांचे एक हजार नऊशे पंचवीस. एकूण रुपये किती होते त्याच्याकडे एक हजार दोन हजार होते. मग आता त्याच्यातून एवढे पैसे काय करायचे तर वजा करायचे, एक हजार नऊशे पंचवीस वजा करायचे एकूण रुपयातून. शून्यातून पाच जात नाहीत, शून्य खोडायचा वर घ्यायचा, इथे पण शून्य आहे, शून्य खोडा वर घ्या. इथली मदत घ्यावी तर इथे पण काय आहे शून्य आहे, शून्य खोडा वर घ्या. इकडचा एक इथे गेला, या दोन मधला एक इथे गेला, इथे राहिला एक, या दहातला एक इथे गेला, इथे राहिले नऊ, या दहातला एक इथे गेला, इथे पण राहिले नऊ, मग इथे झाले दहा. आता या दहातून पाच गेले, इथे राहिले पाच, या नवातून दोन गेले, इथे राहिले सात, या नवातून नऊ गेले, इथे राहिले शून्य, एकातून एक गेले शून्य, म्हणजे किती रुपये त्याच्याकडे शिल्लक राहिले आता पंच्याहत्तर रुपये. पर्याय क्रमांक दोन. सातवा प्रश्न, पुढील मांडणीतील म आणि क यांच्या किमतीतील फरक किती? बघा चारशे पंचवीस वजा म बरोबर पंचेचाळीस बरोबर क वजा बत्तीस. तर आता म आणि क ची आपल्याला किंमत काढायची आहे, काढून घेऊया आपण. बघा या गणितामध्ये आपल्याला म ची आणि क ची किंमत काढायची आधी आणि त्यांच्यातील फरक विचारले. बघा थोडंसं जमलिंग आहे पण काळजीपूर्वक जर लक्ष दिलं तर हा प्रश्न खूप सोपा आहे. बघा इथे काय सांगितलंय, हे एक गणित आहे, बरोबर आहे, हे एक गणित आहे, त्याचं उत्तर पण पंचेचाळीसच आहे आणि हे एक गणित आहे त्याचं पण उत्तर किती आहे पंचेचाळीस आहे. बघा इथे बरोबर चिन्ह आहे, बरोबर आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, चारशे पंचवीस वजा म बरोबर पंचेचाळीस. आपण आधी एवढा भाग घेऊया गणिताचा.
आता बघा चारशे पंचवीस मधून किती वजा केल्यावर पंचेचाळीस राहतात असं उत्तर विचार, म्हणजे आपल्याला आधी म ची किंमत काढून घेऊया. मग मगाशीच मी सांगितलं इथे बघा एखाद्या संख्येतून बघा या संख्येतून जर ही संख्या ही संख्या आपल्याला माहीत नाही आणि वजाबाकी आहे आणि आपल्याला एवढं उत्तर दिलं तर आपण काय करतो, इथली संख्या काढताना फक्त वजाबाकी असेल तर वजाबाकीच करतो. म्हणजे चारशे पंचवीस मधून आपण पंचेचाळीस वजा करूया म्हणजे आपल्याला इथली किंमत कळेल. बघा इथे मी लिहून घेते चारशे पंचवीस वजा पंचेचाळीस, याच्यातून आपण हे वजा केले कारण इथे वजाची नाही, इथली संख्या काढताना फक्त वजाबाकी करायची आहे. मग बघा पाचातून पाच गेले शून्य, दोनातून चार जात नाहीत, आपण इथे काय करतो हातचा इकडचा घेऊन इथे बारा करतो, इथे राहिले तीन, बारातून चार गेले इथे राहिले आठ राहिले, या तीनाशी तीन किती आलं उत्तर इथे तीनशे. म ची किंमत किती आली तीनशे ऐंशी. बघा इथे लिहून घेऊया आपण तीनशे ऐंशी आली. हम्म आता आपण इथे जाऊया. क वजा म्हणजे एखाद्या कोणत्या संख्येतून बत्तीस वजा केल्यावर पंचेचाळीस उत्तर येते असा प्रश्न विचारला. मग आपल्याला माहिती आहे बघा किती मधून बत्तीस वजा केल्यावर पंचेचाळीस उरतात असं विचारलंय. मग इथे पहिली संख्या विचार, मग इथे वजाबाकी करायची नाहीये, फक्त दुसरी संख्या काढताना आपण वजाची इथे वजाबाकी करतो, पण इथे पहिलीच संख्या विचारले म्हणजे कोणत्या संख्येतून बत्तीस वजा केल्यावर पंचेचाळीस राहतील असा प्रश्न आहे. मग आपल्याला पहिलीच संख्या माहित नाही, मग आपण काय करायचं या दोघांची बेरीज करायची. म्हणजे इकडे बघा पंचेचाळीस अधिक बत्तीस यांची बेरीज करायची आहे, पहिली संख्या काढायची आहे म्हणून बेरीज करायची आहे. पाच अधिक दोन बरोबर सात, चार अधिक तीन बरोबर सात. मग क बरोबर किती आली संख्या सत्याहत्तर. क ची किंमत किती काढून घेतली आपली सत्याहत्तर. आता आपल्याला काय सांगितले म आणि क ची यांच्यातील फरक विचारले, मग आपण तीनशे ऐंशी मधून सत्याहत्तर काय करूया वजा करूया. बघा तीनशे ऐंशी वजा सत्याहत्तर, शून्यातून सात जातात का नाही जात, आपण काय करतो शून्य करतो वर घेतो, इकडचा एक हातचा इथे घेतला, आतातला एक इथे घेतला, इथे झाले दहा, इथे राहिले सात, दहातून सात गेले इथे राहिले तीन, सातातून हे सात गेले शून्य, या तीनाशी हे तीन, मग उत्तर किती आलेलं आहे तीनशे, बघा तीनशे तीन, पर्याय क्रमांक एक. बघा व्हिडिओला अजून जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या. आठवा प्रश्न बघा, विद्यालयातील दोन हजार एकशे पंचवीस मुलांपैकी आठशे चाळीस मुलांनी क्रीडा स्पर्धेत भाग घेतला व चौसष्ट मुले नाटिकेसाठी गेली, तर विद्यालयामध्ये त्या दिवशी किती मुले शिल्लक राहिली असतील? एकूण मुलं किती आहेत एवढी आहेत, इथे पण मिश्र गणित आहे, एकूण मुलं आहेत एवढी, एवढी मुलं क्रीडा स्पर्धेमध्ये आणि एवढी मुलं नाटकासाठी गेलेत, मग त्या दिवशी किती मुले शिल्लक राहिली? मग आपण काय करायचं आठशे चाळीस आणि चौसष्ट यांची काय करून घ्यायची आहे बेरीज करायची आहे आणि या संख्येतून त्यांची बेरीज वजा करायची आहे.
एकवीसशे पंचवीस मुलं आहेत, त्याच्यापैकी आठशे चाळीस क्रीडा स्पर्धेसाठी गेलेत आणि चौसष्ट नाटिकेसाठी गेलेत. मग यांच्या आपण काय करून घ्यायचे, बेरीज करायचे. शून्य अधिक चार चार, चार आणि सहा दहा, हाताला एक, इथे शून्य, आठ आणि एक नऊ, किती झाले नऊशे चार. मग नऊशे चार विद्यार्थी तर बाहेर गेलेत, हो की नाही. मग आपण काय करायचे, या पूर्ण एकवीसशे पंचवीस मधून नऊशे चार वजा करायचे, म्हणजे शिल्लक विद्यार्थी आपल्याला कळतील. पाचातून चार गेले एक राहिला, दोनाशी दोनातून शून्य गेले दोनच राहिले, नऊ एकातून नऊ जातील का नाही, मग आपण एक खोडतो वर घेतो, कडेचा हातचा घेतो इथे, दोनातला एक इथे गेला, इथे राहिला एक, अकरातून नऊ गेले, नऊच्या नंतर दहा अकरा, किती राहिले दोन आणि हा एकाशे एक. मग किती विद्यार्थी राहिले तर बाराशे एकवीस विद्यार्थी शिल्लक राहिले. पर्याय क्रमांक तीन, बाराशे एकवीस विद्यार्थी त्या दिवशी विद्यालयामध्ये शिल्लक राहिलेली असतील. पुढचा प्रश्न, एक पेन व एक वही यांची किंमत चाळीस रुपये आहे, वहीची किंमत सव्वीस रुपये असल्यास दोन पेनांची किंमत किती असेल? एक वही आणि एक पेन याची किंमत किती आहे, चाळीस रुपये आहे. आणि आपल्याला काय सांगितलं, वहीची किंमत जर सव्वीस असेल तर दोन पेनांची किंमत विचारले. मग आपण आधी काय केलं पाहिजे, एका पेनाची किंमत काढून घेतली पाहिजे. मग आपण या वही आणि पेनाची किंमत किती आहे, एक वही एक पेन चाळीस रुपये, त्याच्यातून एका वहीची किंमत आपण वजा केली तर आपल्याला पेनांची किंमत कळेल. बघा चाळीस मधून सव्वीस वजा करायचे आहेत, शून्यातून सहा जात नाही, शून्य खोडायचे वर घ्यायचं, इकडचा एक इथे घेतला, इथे राहिले तीन, दहातून सहा गेले, इथे राहिले चार, तीनातून दोन गेले, इथे राहिले चौदा. म्हणजे एका पेनाची किंमत किती आहे बघा, एका पेनाची किंमत आपण आता काढून घेतले, एक पेन चौदा रुपयाला आहे. आपल्याला दोन पेनांची किंमत विचारले, हो की नाही. मग काय करायचे, चौदा गुणिले दोन. मग बघा आपल्याला माहिती आहे चौदा दुने अठ्ठावीस, बघा बे दुने सॉरी बे चौक आठ आणि बे एके बे किती अठ्ठावीस. मग दोन पेनांची किंमत किती आहे, अठ्ठावीस रुपये. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, दोन रीम कागदांपैकी साठ डझन कागदापासून वह्या तयार केल्या तर किती कागद शिल्लक राहिले? बघा आता हे रीम, दस्ता, डझन हे आपलं पाठ पाहिजेत, हो की नाही. हे सूत्र आपली पाठच पाहिजे, तोंडपाठ, त्याशिवाय गणित येणार नाही. आपण सोडवून घेऊया हे गणित. बघा एक रीम म्हणजे चाळीस डझन, चाळीस डझन म्हणजेच किती, चारशे ऐंशी कागद. बघा ही सूत्र आपली पाठ पाहिजेत. आता आपल्याला काय सांगितले, दोन रीम कागदापैकी, दोन रीम म्हणजे किती, चाळीस गुणिले दोन म्हणजे ऐंशी डझन झाले. ऐंशी डझन म्हणजे किती कागद, बारा गुणिले ऐंशी केलं तर किती उत्तर आलं, नऊशे साठ. हम्म मग आता काय सांगितलं, यापैकी चाळी या दोन रीम कागदांपैकी साठ डझन कागद वहीसाठी वापरले. साठ डझन काय केलेत, वापरलेत. मग या साठ मधून या ऐंशी मधून आपण साठ वजा करूया, किती राहिले, शून्यातून शून्य गेले शून्य, आठातून सहा गेले इथे राहिले दोन, किती राहिले, वीस डझन कागद शिल्लक राहिलेत. म्हणजे राहिलेत. मग आपल्याला विचारले किती कागद शिल्लक राहिले. आता इथे डझन आहेत, हे वीस काय आहेत, डझन आहेत, पण आपल्याला कागद विचारतात. मग आपल्याला माहिती आहे एक डझन म्हणजे किती? बारा. मग आपण काय करायचे, या वीसला बाराने गुणून घेऊया. बारा शून्य शून्य, बारा दुने चोवीस. बघा इथे बारा शून्य शून्य, बारा दुने चोवीस म्हणजे दोनशे चाळीस कागद शिल्लक राहिले. दोनशे चाळीस कागद शिल्लक राहिले. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, पन्नास सॉरी पाच लाख चार हजार एकशे तेवीस अधिक इथे ब्रॅकेटमध्ये संख्या माहीत नाही आपल्याला, बरोबर आठ लाख बहात्तर हजार चारशे दहा. तर चौकोनाच्या जागेची संख्या पर्यायातून निवडा. मग अशा वेळी आपण काय करतो, आपल्याला माहिती आहे बेरीज असेल तर आपण काय करतो, वजाबाकी करतो. म्हणजे या मोठ्या संख्येतून आपण ही संख्या काय करायची, वजा करायची, म्हणजे इथली आपल्याला संख्या मिळून जाईल. शून्यातून तीन जात नाहीत, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, इकडचा एक इथे घेतला, इथे राहिला शून्य. दहातून तीन गेले, इथे राहिले सात. शून्यातून दोन जात नाहीत, इकडचा एक आपण इथे घेतला, इथे राहिले तीन. दहातून दोन गेले, आठ राहिले. तीनातून एक गेला, इथे राहिले दोन. दोनातून चार जात नाहीत, दोनाची इथे आपण काय घेतलं, इकडचा हातचा करून बारा झाले, इथे राहिले सहा. बारातून चार गेले, इथे राहिले आठ. सहातून शून्य गेले सहा. आठातून पाच गेले, इथे राहिले तीन. मग आपलं उत्तर किती आले, तीन लाख अडुसष्ट हजार दोनशे सत्याऐंशी. पर्याय क्रमांक दोन. म्हणजे पाच लाख चार हजार एकशे तेवीसमध्ये आपण तीन लाख अडुसष्ट हजार दोनशे सत्याऐंशी जर इथे मिळवले तर आपल्याला ही रक्कम मिळते, म्हणजे काय आठ लाख बहात्तर हजार चारशे दहा हे उत्तर येते. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, दुकानात सात ह-, सात हजार बहात्तर हजार चारशे ऐंशी मोठ्या मेणबत्त्या व पंचेचाळीस हजार लहान मेणबत्त्या असल्यास मोठ्या मेणबत्त्या कितीने जास्त असेल? कितीने जास्त कमी म्हटलं की आपण काय करतो, वजाबाकी करतो. मग याच्यामध्ये मोठं कोण आहे त्याच्यातून काय करायची, छोटी संख्या वजा करूया. यांची वजाबाकी केल्यावर आपल्याला उत्तर मिळते सत्तावीस हजार चारशे ऐंशी. पर्याय क्रमांक चार, सत्तावीस हजार चारशे ऐंशी. पुढचा प्रश्न, चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येपेक्षा सहा अंकी लहानात लहान संख्या कितीने मोठी आहे? बघा सहा अंकी लहानात लहान संख्या म्हटल्यावर आपण काय करतो, एक वर तेवढी शून्य देतो. मग बघा एक दोन तीन चार पाच सहा ही सहा अंकी संख्या झाली, म्हणजे एक लाख रुपये, ए सॉरी एक लाख. आता हे काय न-, मोठ्यात मोठी चार अंकी संख्या, मोठ्यात मोठी म्हटल्यावर नऊ आपण चार वेळा म्हणतो आणि मग यांची वजाबाकी सांगितलं आपल्याला, कितीने मोठी कमी म्हटल्यावर आपण वजाबाकी करतो. शून्यातून नऊ जात नाहीत, शून्य करतो, वर घेतो. बघा इथे सगळीकडे शून्य आहेत, मग आपण सगळे शून्य खोडून काय करतो, आपण असे वर घेतो या पद्धतीने. बघा इथला एक कडून इथे राहिला, इथला एक इथे गेला, असं करत करत हे बघा इथे नऊ, इथे इकडचा एक इथे गेला, इथे नऊ, इकडचा एक इथे गेला, इथे नऊ. दहातून नऊ गेले, इथे राहिला एक, नवातून शून्य, नवातून नऊ गेले शून्य, नवातून नऊ गेले शून्य, नवातून नऊ गेले शून्य आणि हे नवाशी नऊ. मग आपलं उत्तर किती आलं, नव्वद हजार एक. पर्याय क्रमांक एक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक बारा स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेला आहे. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.